नमस्कार मंडळी, Sams Kitchen तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, पुढच्या सोमवारपासून म्हणजेच बावीस सप्टेंबरपासून आहे ना नवरात्र चालू होत आहे आणि बऱ्याच जणांचे नऊ दिवस उपवास असतात. आता सलग नऊ दिवस तर आपण खिचडी वरे किंवा थालीपीठ नाही खाऊ शकत. आपल्याला असं वाटतं की आहे ना पोळी भाजीसारखं काहीतरी मिळालं पाहिजे. म्हणजे काय होतं की एक समाधान पण मिळतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं, पोट भरल्यासारखंही होतं आणि त्याचबरोबर त्रासही होत नाही ॲसिडिटीचा. म्हणूनच आज आपण आहे ना खास एक पोळीचं उपवासाची पोळी आपण आहे ना दाखवणार आहोत, म्हणजेच त्याची रेसिपी दाखवणार आहोत. ती आहे राजगिऱ्याची पोळी किंवा त्या पोळीच्या ऐवजी तुम्ही ना फुलका सुद्धा करू शकता.
Three, two, one.
नवरात्र विशेष आपण आहे ना राजगिऱ्याची पोळी किंवा फुलका हे करणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये हा जो मोठा एक बाउल आहे ते भरून आपण फ्रेश राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. आपण हे चाळून घेतलेलं आहे. काय होतं की आहे ना ग्रोसरी स्टोअरमध्ये तुम्हाला कुठेही इझिली मिळून जाईल. त्यात आता चवीप्रमाणे मीठ. आता कोरडं जिन्नस आहे ना हे सगळं मिक्स करूयात, म्हणजे मीठ सगळीकडे लागेल. आणि कोमट पाण्याने आपण आहे ना हे पीठ आहे ना भिजवून घेऊ. जसं आपण पोळीला कणिक भिजवतो ना एक्झॅक्टली सेम तसंच भिजवून घेऊयात. हे जे पीठ भिजवताना आहे ना आपण कोमट पाणी का वापरलंय माहिती आहे का, की जेणेकरून आपण आहे ना पोळी लाटू शकतो ना यासाठी, किंवा मग ती कोरडी पण पडत नाही, थोडीशी अशी मऊ राहते, यासाठी आपण आहे ना कोमट पाणी वापरलेलं आहे. जर गार पाणी वापरलं ना तर काय होतं की त्याला क्रॅक जातात, कोरडी पडते, यासाठी. पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. आता कसं होतं की गरम पाणी वापरल्यामुळे ना थोडासा चिकटपणा आलेला असतो. आता काय करायचं आहे, अगदी दोन ते तीन थेंब आहे ना तूप घ्यायचं आणि छानपैकी आहे ना एकदा मळून घेऊयात. गोळा आपण छान मळून घेतलाय. आता आपण काय करूयात की आहे ना हे ह्याचे तीन गोळे आपण आहे ना करून घेऊयात. तीन गोळे आपण करून घेतले. आता एक गोळा आपण इकडे घेतलेला आहे. प्रत्येक वेळेला आपण आहे ना पोळी किंवा फुलका लाटायच्या आधी ना छानपैकी परत आहे ना हातावर असं मळून मस्तपैकी माऊ करून घ्यायचं. आणि इथे आपण आहे ना राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, सुकं पीठ, त्यातनं आपण असं बुडवून काढूया. आता नेहमीप्रमाणे पोळी किंवा फुलका आपण लाटायला घेऊयात. मस्त मीडियम साईजचा आपण आहे ना लाटून घेतलेला आहे. आता आपण भाजायला घेऊया. इकडे आपण आहे ना राजगिऱ्याची पोळी भाजण्यासाठी तवा ठेवलाय. आता आपण याच्यावर घालून घेऊया. एक मिनिट अजिबात उलटायचं नाहीये. एक मिनिट झालं आणि आता इकडे तुम्हाला ना बारीक फोड दिसतील, अशा वेळेलाच काय करायचं, उलटून घेऊयात आपण.
आता खालच्या साईडने मात्र व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही यांना सारखं उलटपालट केलं ना तर ती जी पोळी आहे राजगिऱ्याची ती कडकच होते. आता आपण परत उलटून घेऊ आणि चेक करू. येस, मस्तपैकी आहे ना आपली खालून इतकी छान शेकली. आता दुसऱ्या साईडने पण आपण ही पोळी शेकून घेऊया. अगदी तीस सेकंदानंतर परत उलटून बघू. येस, इतकी छान भाजली गेलेली आहे. आता काय करायचं, अगदी थोडंसं तूप घ्यायचं आणि सगळीकडे लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं की ही जी स्टेप आहे ना फ्रेंड्स, ती खूप महत्त्वाची आहे. म्हणजे ह्याच्यामुळे आपली जी राजगिऱ्याची पोळी फुलका एकदम मऊसर राहतो यासाठी. आता आपण ही पोळी काढून घेऊयात. आता अजून एक पोळी लाटून घेतलेली आहे मी, त्याचा फुलका कसा बनवायचा ते दाखवते तुम्हाला मी. आता तीस सेकंद किंवा एक मिनटं लागेल हे शेकायला. मीनवेल तुम्हाला ना अजून एक बेनिफिट सांगते मी. उपवासाच्या वेळेला तर तुम्ही यांना ही पोळी किंवा फुलका खाऊ शकता, पण महत्त्वाचा अजून एक बेनिफिट आहे, वेट लॉससाठी सुद्धा हा फुलका किंवा पोळी ही तुम्ही खाऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे हे ग्लुटन फ्री आहे यासाठी. आता याला फोड आलेले आहेत, आपण हा उलटून घेऊयात. दुसऱ्या साईडने छानपैकी शेकलाय का बघू आपण. येस, शेकलाय. आता काय करायचंय फ्रेंड्स की आपण आता जी खालची कच्ची साईड जी आहे ती आपल्याला गॅसवर शेकायची, म्हणून पापडाचा जो चिमटा आहे त्याने आपल्याला असं उचलायचंय. आता हा जो फुलका आहे तो छानपैकी आपण आहे ना गॅसवर शेकून घेऊया. मस्तपैकी आहे ना आपण फुलका शेकून घेतलाय. आता आपण काय करायचंय, थोडंसं ह्याच्यावर तूप टाकूयात, म्हणजे फुलका आपला छान माऊ राहील. फ्रेंड्स, नवरात्र विशेष आणि वेट लॉससाठी स्पेशल पाच मिनिटात होणारी अशी राजगिऱ्याची पोळी आणि फुलका इकडे तयार आहे, तो आपण सर्व करून घेतलाय. हा जो फुलका किंवा पोळी आहे ते तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर किंवा भाजीबरोबर एन्जॉय करू शकता.
काय मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आहे ना मस्त, झटपट आहे. अगदी जेवायला बसायच्या वेळेला सुद्धा तुम्ही करू शकता, इतकी झटपट आणि सोपी रेसिपी आहे. बरोबर पाच मिनिटं लागतात. आणि तुम्हाला ह्याच्यात प्रमाण पण मी सांगितलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये व्यवस्थित प्रमाण आहे आणि टिप्स पण सांगितलेले आहेत. अजून एक गोष्ट, आता ही जी पोळी किंवा फुलका जो आहे ते तुम्ही वेट लॉससाठी सुद्धा खाऊ शकता, कारण ती ग्लुटन फ्री आहे आणि त्याचबरोबर आहे ना फायबर रिच आहे. सो नक्की करून बघा. फ्रेंड्स, जाता जाता अजून एक गोष्ट आहे. आता आहे ना आपण या आठवड्यात आहे ना सगळ्या उपवासाच्या रेसिपीज दाखवणार आहे. त्याच्या खाली आपण आहे ना एक लिस्ट किंवा लिंक्स देणार आहोत. ह्याच्या आधी आपण भरपूर उपवासाचे वेगवेगळे पदार्थ केलेत, त्यामुळे नऊ दिवस तुम्हाला काय करायचं आहे प्रश्न हा राहणार नाही. म्हणूनच आहे ना नक्की ती लिंक्स चेक करा आणि नसेल केलं तर नक्की करून बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.